Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहात. आणि आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे खूप सुंदर अशी बाही डिझाईन. ऍक्च्युली होतं काय की ब्लाऊजला बॅक नेकला डिझाईन कशी बनवावी हे बऱ्याचदा आपल्याला सुचतं, पण ती जर बाहीला डिझाईन बनवायची असेल तर कशी बनवावी सुचत नाही. ऍक्च्युली कस्टमरला सुद्धा प्रश्न पडतो की ही डिझाईन आपल्याला सूट होईल का, ब्लाऊज छान दिसेल का, आपल्याला छान दिसेल का, अशा बऱ्याच साऱ्या. तर आजची जी काही बाही डिझाईन आहे ही खूप सुंदर आहे, लेटेस्ट ट्रेंडिंग आहे आणि नक्कीच या बाही डिझाईनमुळे साडीला ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येणार आहे. सो मी ह्या बाही डिझाईनची तुम्हाला संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी छानशी लेटेस्ट ट्रेंडिंग न्यू लुक मधली बाही डिझाईन सहज बनवता येईल. सो चला मग वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या महत्त्वाच्या टॉपिकला सुरुवात करूयात आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी बाही डिझाईन बनवूनच नाही तर ती प्रॉपर फिनिशिंग साईज देखील कशी बनवावी तर हे सुद्धा सहजच लक्षात येईल. ठीक आहे, सो चला मग आता आपण स्टार्ट करूयात.
तर चला मग आता बाही कटिंग स्टिचिंगला स्टार्ट करूयात. सो इथे तुम्ही बघू शकता, खरं तर आपण अस्तरवर बाहीची ऑलरेडी मार्किंग आणि कटिंग करून घेतलेली आहे आणि ब्लाऊज पीस कट केल्यानंतर उरलेला कपडा सुद्धा आपण इथे घेतलेला आहे. तर आज आपण खरं तर वेल्वेटच्या बाहीवर खूप सुंदर अशी डिझाईन बनवणार आहोत. सो ही जी काही बाही आहे ती पाच इंचाची आहे, त्यामध्ये आपण अर्धा इंच एक्स्ट्राचं मार्जिन ॲड केलेलं आहे. त्यानंतर या बाहीची जी काही घडी होती तर ती होती साडेआठ, तयार झालेली आहे साडेसात. कॅप हाईट घेतलेली आहे आपण अडीच इंच. सो अशा पद्धतीने मापे टाकून रेग्युलर आपण जशी बाही कटिंग करतो तशी बाही कटिंग आपण केलेली आहे. आणि बाही कटिंगचे याआधी बरेचसे व्हिडिओ मी आपल्या Sayali Fashion Designer या चॅनलवर टाकलेले आहेत, जर कोणाला माहीत नसेल तर ते व्हिडिओ तुम्ही बघू शकता.
ती ठेवून जे काही आपलं मेन फॅब्रिक आहे तर ते इथे कटिंग करून घ्यायचं आहे. खरं तर आपण डबल फोल्ड कपडा घेतलेला आहे कारण दोन्ही स्लीव्ज आपल्याला इथे सोबतच कटिंग करायचे आहे, म्हणजे दोन्ही साईडच्या. ठीक आहे, सो बघा मग या पद्धतीने बाही ठेवली. खरं तर तुम्ही डायरेक्ट ओपन करून पण पूर्ण ठेवू शकतात किंवा मोजून घेऊन सेंटरला अशा पद्धतीने सुद्धा बाही ठेवू शकतात. सो मी डायरेक्ट अशी पद्धतीने ठेवून घेतलेली आहे आणि खरं तर आता आपल्याला सगळ्याच साईडने थोडंसं एक्स्ट्राचं मार्जिन ठेवत ही बाही इथे कटिंग करून घ्यायची आहे.
कारण की तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे अस्तरवर आपण परफेक्ट कटिंग करतो, पण ब्लाऊज पीसचा कपडा आपण थोडंसं एक्स्ट्राचा मार्जिन ठेवून कटिंग करत असतो. आणि खरं तर आता इथे वेल्वेटचा कपडा आहे, त्यामुळे रेग्युलरपेक्षा आपल्याला थोडंसं जास्तचं एक्स्ट्राचं मार्जिन ॲड करायचं आहे. सो बघा, मी अशा पद्धतीने इथे कपडा ऑलरेडी कटिंग करून घेतला, म्हणजे मेन फॅब्रिकचा. आणि आता ह्या पद्धतीने ती बाही व्यवस्थित ओपन करून जे काही एक्स्ट्राचं आहे ना इकडच्या साईडला, तर ते सुद्धा आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचं आहे. सो बघा, मग मी म्हटलंच होतं की आपल्याला जे एक्स्ट्राचं आहे तर ते कट करायचं आहे. खालून पण थोडंसं आपल्याला एक्स्ट्राचंच ठेवायचं आहे आणि मग त्या हिशोबाने मी हे इथे कट करून घेतलं. ठीक आहे, आणि हे सुद्धा कट करून दोन वेगवेगळ्या सेपरेट स्लीव्ज ते रेडी करून घेऊयात. आता काय करायचं बघा, ह्या पद्धतीने स्लीव्ज ओपन करायची आहे आपल्याला. आणि खरं तर सगळ्यात आधी दोन वेगवेगळ्या साईडला ठेवून घ्यायच्या, त्याआधी आपण ही मार्किंग करू. बघा, इथून मी दीडला मार्किंग केलेली आहे आणि इथून ह्या पद्धतीने गोलाकार शेप दिलेला आहे. आता ही जी मार्किंग केली एक्झॅक्टली त्यावरच आपण कटिंग करून घेऊयात. आणि दोन्ही स्लीव्ज आपण इथे सोबतच कट केलेले आहे. त्यानंतर मी म्हटल्याप्रमाणे एक बाही इकडच्या साईडला आणि दुसरी दुसऱ्या साईडला ठेवायची, जेणेकरून कन्फ्युजन होत नाही आणि दोन्ही पण साईडच्या स्लीव्ज व्यवस्थित रेडी होतात. कारण बऱ्याचदा गडबडीत काय होतं, दोन्ही बाही आपले एकाच साईडच्या होतात. सो तसं होऊ नये त्यासाठी या पद्धतीने आधी ठेवून घ्यायच्या, म्हणजे बरोबर आपला परफेक्ट दोन वेगवेगळ्या साईडच्या होतात. त्यानंतर ह्या दोन्ही स्लीव्ज ह्या पद्धतीने उलट्या करायच्या. तुम्ही असंही लक्षात ठेवू शकतात की ब्लाऊजची बाही सरळ ठेवायची आणि त्यावर अस्तरची आपण कटिंग केलेली स्लीव्ज ठेवून घ्यायची. सेंटरला एक पिन लावलेली आहे आणि आता खालच्या साईडनं आपण ज्या शेपमध्ये कट केलेला आहे त्या शेपमध्ये आपल्याला एकसारखं साधारणतः पाव इंच एवढं मार्जिन ठेवून इथे टीप मारून घ्यायची आहे. टीप मारताना मार्जिन कमी जास्त होणार नाही, वरखाली होणार नाही, कपडा तिरका वगैरे होणार नाही. सो या छोट्या मोठ्या गोष्टींची काळजी आपल्याला घ्यायची आहे. सेंटरपर्यंत आल्यावर बरोबर आपल्याला अलगद ते फिरून घ्यायचं आहे आणि पुन्हा व्यवस्थित खालच्या साईडला इथं टीप मारून घ्यायची आहे. बरोबर मी म्हटल्याप्रमाणे पाव इंच एवढं मार्जिन ठेवायचं. अगदी सावकाश टीप मारलेली आहे कारण की हा वेल्वेटचा कपडा आहे. आणि आता टीप मारून झाल्यानंतर जे काही एक्स्ट्राचं आहे खालच्या साईडला तर ते सगळंच आपल्याला इथे खरं तर कट करून घ्यायचं आहे. आणि हे कट केल्यानंतर आता याला द्यायचे आहे आपल्याला छोटे छोटे कट्स, जेणेकरून ज्यावेळेस आपण ही बाही सरळ करू तर ती प्रॉपर अशी फोल्ड व्हावी आणि आपल्याला जसा शेप हवा आहे तसाच यावा, त्यासाठी ही स्टेप खूप इम्पॉर्टंट आहे. आणि बघा, मग मी ही स्लीव्ज ह्या पद्धतीने ते सरळ करून घेतली. ठीक आहे, त्यानंतर आता आपल्याला खालच्या साईडला इथे द्यायची आहे दाबटीप. तर लक्षात राहू द्या, दाबटीप देताना आपल्याला जो काही आपला आतला अस्तरचा कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही, याची काळजीसुद्धा घ्यायची आहे. सो अगदी व्यवस्थित सावकाश आपण इथे दाबटीप देऊन घेऊयात. जो काही आपला शेप आहे तर तो सुद्धा व्यवस्थित मेंटेन राहणं तितकंच गरजेचं आहे. आणि इथे तुमच्या लक्षात येईल की मी अगदी व्यवस्थित काळजीपूर्वक इथे दाबटीप देऊन घेत आहे. सो तुम्हीसुद्धा सेम ह्याच पद्धतीने अगदी काळजीपूर्वक दाबटीप देऊन घ्यायची आहे.
आता ही दाबटीप देऊन झाल्यानंतर आपल्याला मेन फॅब्रिक आणि अस्तरची बाही एकमेकाला कडेकडेने जोडून घ्यायची आहे. एका साईडला ती थोडीशी किंचित कमी आहे, सो ती नंतर आपण इथे जॉईंट देऊन घेऊयात. जोडताना कुठेही गोळा होणार नाही, तिरकं जाणार नाही, तर याची काळजी घ्यायची. त्याचबरोबर जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन इथे आपल्याला पकडायचं आहे, कारण कटिंग करताना हे मार्जिन आपण कुठेही कॅल्क्युलेट केलेलं नसतं. आणि बघा मग इथे व्यवस्थित टीप मारून घेतली. आता टीप मारून झाल्यानंतर जे काही एक्स्ट्राचं मेन फॅब्रिक आहे तर ते इथे आपण कट करून घेऊयात, जेणेकरून परफेक्ट मापाची बाही आपली इथे रेडी होईल. कारण तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे अस्तरवर आपण परफेक्ट कटिंग करतो, पण ब्लाऊज पीसचा कपडा आपण थोडंसं एक्स्ट्राचं मार्जिन ठेवून कटिंग करत असतो. खरं तर त्यामुळे मग इथे ह्या पद्धतीने जोडून घेतलेला आहे आणि परफेक्ट बाही आपली रेडी झालेली आहे. सो मी म्हटल्याप्रमाणे आपल्याला किंचितसा छोटासा जॉईंट द्यायचा आहे. सो जॉईंट देण्यासाठी मी हा कपडा घेतलेला आहे. खरं तर हा तिरका इथे स्ट्रेट कट करून घेऊयात. त्यानंतर हा उलटा ठेवायचा आहे आपल्याला, बघा जिथे जॉईंट द्यायचा आहे ना तिथे, आणि एक सिंपल टीप मारून घेतली. टीप मारून झाल्यानंतर हे पुन्हा सरळ करायचा आणि वरच्या साईडने दाबटीप द्यायची आहे, जेणेकरून कुठे जॉईंट आहे हे लक्षात येत नाही आणि फिनिशिंग सुंदर येते. आणि मग सगळंच एक्स्ट्राचं इथे कट करायचं आणि कडेकडेने टीप मारून घ्यायची. तर अगदी सोपी पद्धत आहे. बऱ्याचदा स्लीव्जला आपल्याला छोटं मोठं जॉईंट हे द्यावंच लागतं. सो त्यामुळे ह्या पद्धतीने जर जॉईंट दिलं तर कुठे जॉईंट आहे हे लक्षात येणार नाही, फिनिशिंग ही खूप सुंदर येईल. सो त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने जॉईंट देऊ शकता. सो बघा मग फायनली आपली ही स्लीव्ज इथे रेडी झालेली आहे. त्यानंतर इथे आपल्याला एक लेस लावायची आहे. तर ही मस्त अशी डिझायनर लेस आपण इथे यूज केलेली आहे आणि जसा शेप आहेत ना तर तसंच आपल्याला ती लेस लावून घ्यायची आहे. सो आता इथे आपण सगळ्यात आधी मॅचिंग धागा लावून घेऊयात, जेणेकरून फिनिशिंग व्यवस्थित यावी यासाठी. आणि मग मी म्हटल्याप्रमाणे आता आपण इथे लेस लावूयात. तर मी छान अशी डिझायनर थोड्या वेगळ्या फ्रिलची ही लेस आहे अशी घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलीही लेस इथे यूज करू शकतात, काही प्रॉब्लेम नाही. फक्त इथे कानाकोपऱ्यावर व्यवस्थित आपल्याला ती फोल्ड करायची आहे, जेणेकरून ज्या शेपमध्ये आपल्याला बाही हवी आहे त्या शेपमध्ये ती प्रॉपर रेडी व्हावी. त्यासाठी या छोट्या मोठ्या टिप्स अँड ट्रिक्स फॉलो करायच्या आहे, कारण की नुसतं स्टिच करणं इम्पॉर्टंट नसतं, तर फिनिशिंगसहित स्टिच करणं तितकंच गरजेचं असतं. सो त्यामुळे मी नेहमीच फिनिशिंगच्या छोट्या मोठ्या टिप्स सांगते, तर त्या फॉलो करा. इथे सुद्धा लेस बऱ्यापैकी ब्रॉड आहे, सो त्याच्या दुसऱ्या साईडला सुद्धा आपण इथे टिप देतोय. तुम्ही सुद्धा देऊन घ्यायची, लेस जाड बारीक कशीही असो, कारण त्याचे दोन तीन फायदे आहे. महत्त्वाचं म्हणजे लेस पॅक लागली जाते, फिनिशिंग खूप सुंदर येते आणि लेसवरती तरंगतसुद्धा नाही. सो फायनली खूप छान अशी डिझायनर लेस यूज करून आपण झटपट तयार होणारी छोट्या बाहीवर खूप सुंदर अशी बाही डिझाईन इथे बनवून घेतलेली आहे. बऱ्याचदा आपल्याला छोट्या बाहीवर कशी डिझाईन बनवावी हे सुचत नाही, सो अशी छानशी डिझाईन तुम्ही नक्की बनवू शकतात. आता सेम ह्याच पद्धतीने दुसऱ्या साईडची बाहीसुद्धा आपण इथे रेडी करून घेऊयात. त्याचबरोबर इथे सेंटरला तुम्ही एखादा पॅच वगैरे लावू शकतात. जर तुम्हाला लावायचं असेल तर बटनसुद्धा यूज करू शकतात, काही प्रॉब्लेम नाही. आणि फायनली दोन्ही पण स्लीव्ज आपल्या इथे मस्त प्रॉपर फिनिशिंगसहित अगदी व्यवस्थित एकसारख्या रेडी झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकतात. आणि खूप सुंदर लूक आलेला आहे. खरं तर या छानशा बाही डिझाईनमुळे आपल्या ब्लाऊजलासुद्धा खूप सुंदर लूक येणार आहे. सो अशी छानशी लेटेस्ट ट्रेंडी झटपट तयार होणारी साधी सोपी सिंपल अशी बाही डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करून बघा. कारण बऱ्याचदा कसं असतं, कस्टमरला ना सिंपल डिझाईन हवी असते छोट्या बाहीवर आणि आपल्याला सुचत नाही. सो या डिझाईनची आयडिया तुम्ही तुमच्या कस्टमरला नक्की देऊ शकतात. सो अशी छानशी डिझाईन तुम्ही नक्की म्हणजे नक्की ट्राय करून बघा, नक्कीच तुमच्या ब्लाऊजला खूप सुंदर असं लूक येईल. ठीक आहे.
तर बघा मग फायनली खूप सुंदर अशी डिझाईन रेडी झालेली आहे. खरं तर मी तुम्हाला या डिझाईनची संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी डिझाईन सहज बनवता येईल. त्याचबरोबर याची पद्धत इतकी सोपी आहे की बायचान्स जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तरी सुद्धा तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी डिझाईन सहज बनवता येईल. सो नक्की ट्राय करून बघा आणि जर यामध्ये काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. ठीक आहे, सो चला मग आता आपण आपला आजचा छानसा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. ठीक आहे, सो चला मग आता आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.